Zubeen Garg या अली सारखं सुपरहिट गाणं गाणारा गायक, संगीतकार आणि फिल्ममेकर. त्यानं चाळीस वेगवेगळ्या भाषांमध्ये अडतीस हजारहून अधिक गाणी लिहिली आणि कंपोजसुद्धा केली. झुबीनचा एकोणीस सप्टेंबरला सिंगापूरमध्ये संशयास्पद मृत्यू झाला. तो स्कूबा डायव्हिंग करायला पाण्यात उतरला होता, मात्र त्याचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. सुरुवातीला मानलं गेलं की हा एक अपघात आहे, पण नंतर त्याच्या मृत्यूबाबत संशय निर्माण व्हायला सुरुवात झाली. झुबीनच्या मृत्यूबाबत रोज नवनवे खुलासे व्हायला लागले. त्याच्या पत्नीनं मॅनेजरवरती आरोप केले. त्यानंतर आसाम सरकारनं चौकशीसाठी एस आय टीची स्थापना केली. एस आय टी सध्या या प्रकरणामध्ये तपास करत आहे. आता या तपासादरम्यान जी माहिती समोर आली आहे त्यावरून झुबीनचा मृत्यू हा अपघात नसून खून असल्याची शक्यता वर्तवली जाते. झुबीनचा मृत्यू पाण्यात बुडल्यामुळे नाही, तर त्याच्यावरती विषप्रयोग झाला होता. यामागे काहीतरी मोठं कारस्थान आहे असे आरोप आता केले जात आहे. या प्रकरणामध्ये आतापर्यंत दहा जणांवरती एफ आय आर दाखल करण्यात आली आहे. या सगळ्यामुळं झुबीनच्या मृत्यूचं गूढ आणखीनच वाढलंय. पण झुबीन गर्गच्या मृत्यूचं हे संपूर्ण प्रकरण आहे काय? त्याच्या मृत्यूबाबत काय काय दावे केले जात आहेत? झुबीनचा मृत्यू अपघात नाही तर ही हत्या असल्याचे आरोप का होत आहेत? तो आसाममध्ये एवढा लोकप्रिय का होता? सगळ्याची माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी झुबीनचा मृत्यू कसा झाला ते जाणून घेऊ. बावन्न वर्षीय झुबीनचा मृत्यू एकोणीस सप्टेंबरला सिंगापूरमध्ये झाला. तो वीस सप्टेंबरला आयोजित नॉर्थ ईस्ट इंडिया फेस्टिवलसाठी सिंगापूरला गेला होता. फेस्टच्या आदल्या दिवशी झुबीन स्कुबा डायव्हिंग करायला समुद्रामध्ये गेला. सुरुवातीला बातमी आली की स्कुबा डायव्हिंग करताना त्याला दुखापत झाली आणि यामुळं त्याचा मृत्यू झाला. पण नंतर समोर आलं की पाण्यात पोहताना झुबीनची तब्येत अचानक बिघडली आणि तो बेशुद्ध पडला. त्याला सिंगापूर जनरल हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, जिथं डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. मृत्यूनंतर झुबीनवर आसाममध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. त्याच्या अंत्ययात्रेला लाखोंची गर्दी जमली होती. झुबीनच्या मृत्यूमुळे अनेकांना धक्का बसला होता. त्याचा मृत्यू संशयास्पद अवस्थेत झाल्यामुळं याबाबत वेगवेगळे दावे व्हायला सुरुवात झाली. पण सिंगापूर पोलिसांनी या शक्यता फेटाळून लावल्या. त्यांनी आपल्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये म्हटलं की झुबीनचा मृत्यू पाण्यात बुडून झालाय. पण त्यानंतरही या मृत्यूबाबत संशय का व्यक्त व्हायला लागला ते बघू. झुबीनच्या मृत्यूच्या दिवशी म्हणजे एकोणीस सप्टेंबरलाच आसामच्या मोरीगाव जिल्ह्यामध्ये पोलिसांकडे एक तक्रार दाखल करण्यात आली होती. या तक्रारीमध्ये या फेस्टिवलचे आयोजक श्याम कानू महंता आणि झुबीनचा मॅनेजर Siddharth Sharma यांच्यावरती निष्काळजीपणा आणि मिसमॅनेजमेंटचा आरोप करण्यात आला होता. झुबीनच्या मृत्यूबाबत आसामचे मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा यांनाही असंख्य तक्रारी मिळाल्या.
या बाबतीमध्ये झुबीनच्या कुटुंबियांकडूनही संशय व्यक्त करण्यात आला. या तक्रारीनंतर मुख्यमंत्र्यांनी आसामच्या पोलिसांना हे प्रकरण सी I डीकडे ट्रान्सफर करायला सांगितलं. अशा पद्धतीनं झुबीनच्या मृत्यूचा तपास सी I डीद्वारे सुरू झाला. आता या प्रकरणामध्ये झुबीनच्या पत्नीनं काय आरोप केले आहे ते बघू. झुबीनची पत्नी गरिमा सैकिया गर्ग हिनं सांगितलं की एकोणीस सप्टेंबरला झुबीन आणि त्याचे सात ते आठ मित्र यॉटनं सिंगापूर जवळच्या एका बेटावरती गेले होते. या दरम्यान त्यांच्या बँडमधल्या ड्रमर शेखर आणि मॅनेजर सिद्धार्थ सुद्धा त्याच्यासोबत होते. समुद्रामध्ये स्कुबा डायव्हिंगच्या वेळी सर्वांनी लाईफ जॅकेट घातलं होतं, पण झुबीन पोहायला गेला तेव्हा त्याला अटॅक आला. गरिमानं झुबीनचा मॅनेजर Siddharth Sharma याच्यावरती संशय व्यक्त केलाय. या घटनेमागे सिद्धार्थचा हात असू शकतो असं तिनं म्हटलंय. गरिमानं दावा केला आहे की झुबीन औषध घेत होता, पण त्याच्या मॅनेजरनं त्या दिवशी त्याला औषध दिलं नाही. तिच्या म्हणण्यानुसार झुबीनला आधीही हार्ट अटॅक आलेला आहे. तो दिवसाच्या वेळी आराम करायचा, त्यामुळं तो दिवसा स्कुबा डायव्हिंगला जाणं शक्य नाही. कदाचित त्याला जबरदस्तीनं नेण्यात आलं असावं. गरिमा हिनं उघड केलं की तिचं आदल्या रात्री झुबीनशी बोलणं झालं होतं, पण त्यावेळी त्यानं कोणत्याही यॉट पार्टीचा उल्लेख केला नव्हता. पत्नीनं असाही आरोप केलाय की ज्यावेळी मॅनेजरनं तिला फोनवरती झुबीनला हार्ट अटॅक आल्याचं सांगितलं त्यावेळी तिनं त्याला फोटो आणि व्हिडिओ मागितले होते, पण मॅनेजरनं ते पाठवले नाही. यामुळं आपला संशय मॅनेजरवरती असल्याचं झुबीनच्या पत्नीनं सांगितलं. झुबीनच्या मृत्यूनंतर सोशल मीडियावरती त्याच्या स्कुबा डायव्हिंगच्या वेळचे दोन व्हिडिओ व्हायरल झाले. एका व्हिडिओमध्ये झुबीन लाईफ जॅकेट घालून पाण्यात उडी मारताना दिसला, तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये तो लाईफ जॅकेट शिवाय दिसला. हे व्हिडिओ अपलोड करणाऱ्यानं दावा केला आहे की झुबीननं पाण्यात उडी मारल्यानंतर काही मिनिटांमध्येच त्याचं जॅकेट काढलं होतं. या सगळ्यामुळं झुबीनच्या मृत्यूचं गूढ आणखीनच वाढलं. यानंतर सी I डीनं या प्रकरणामध्ये हत्येचा गुन्हा दाखल केला. सी I डीनं भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे तीन अंतर्गत एफ आय आर दाखल केला. या प्रकरणाचा तपास करणाऱ्या एस I टीनं सांगितलं की झुबीनच्या मृत्यू प्रकरणी आत्तापर्यंत राज्यामध्ये दहा जणांच्या विरोधामध्ये साठहून अधिक एफ आय आर दाखल करण्यात आलेत. या प्रकरणात आत्तापर्यंत चार जणांना अटकही झाली आहे. दोन ऑक्टोबरला आसाम पोलिसांनी झुबीनच्या बँडमधला म्युझिशियन शेखर ज्योती गोस्वामी आणि सिंगर अमृतप्रभा महंत यांना अटक केली. त्यापूर्वी झुबीनचा मॅनेजर Siddharth Sharma आणि नॉर्थ ईस्ट इंडिया फेस्टिवलचे आयोजक श्याम कानू महंत यांनाही अटक करण्यात आली होती. सध्या त्यांची एस I टीद्वारे चौकशी सुरू आहे. या चौकशी दरम्यान शेखर ज्योती गोस्वामीनं अनेक खळबळजनक आरोप केले, ज्यामुळं या प्रकरणामध्ये नवा ट्विस्ट आलाय. झुबीनचा साथीदार शेखरनं दावा केला आहे की मॅनेजर Siddharth Sharma आणि इव्हेंट ऑर्गनायझर श्याम कानू महंत यांनी झुबीनला विष देऊन त्याचा खून केला.
या दोघांनीच हा खून अपघातासारखा वाटावा यासाठी कट रचला होता. शेखरनं सांगितलं की सिंगापूरमध्ये झुबीन आणि त्याचा मॅनेजर एकत्र एका हॉटेलमध्ये राहत होते. त्यावेळी झुबीनची वागणूक विचित्र वाटत होती. त्यानं पुढे सांगितलं की घटना झाली त्या दिवशी सगळेजण एका यॉटवरती गेले होते. त्यावेळी सिद्धार्थनं अचानक भर समुद्रामध्ये यॉटच्या ड्रायव्हरला बाजूला करून यॉटचा ताबा आपल्याकडे घेतला. यावेळी यॉट समुद्रामध्ये प्रचंड हेलकावे खायला लागली होती. शेखरनं पुढे सांगितलं की मॅनेजर सिद्धार्थनं यॉटवरती सोबत आलेला आसाम असोसिएशनचा सदस्य तन्मय फुकन याला ड्रिंक्सची व्यवस्था करू नको असं सांगितलं. सिद्धार्थ म्हणाला की तोच सर्वांना ड्रिंक्स देईल. त्यानंतर झुबीन जेव्हा पाण्यामध्ये उतरला त्यावेळी त्याला श्वास घ्यायला त्रास होत होता. झुबीन पाण्यामध्ये बुडत होता, पण सिद्धार्थ ओरडला, जाबो दे, जाबो दे, म्हणजे त्याला जाऊ दे, त्याला जाऊ दे. झुबीनच्या तोंडातून फेस निघत होता, पण सिद्धार्थ म्हणाला की ते ॲसिड रिफ्लक्स आहे, यात काळजी करण्यासारखं काहीच नाही. शेखरनं पुढे बोलताना सांगितलं की झुबीन हा एक ट्रेन स्विमर होता. त्यानंच मला आणि सिद्धार्थला पोहायला शिकवलं होतं, त्यामुळे त्याचा मृत्यू बुडून होऊ शकत नाही. शेखरनं आरोप केला आहे की मॅनेजर Siddharth Sharma आणि ऑर्गनायझर श्याम कानू महंत या दोघांनी झुबीनला विष दिलं. कारस्थान लपवण्यासाठीच त्यांनी सिंगापूरची निवड केली होती. तो म्हणाला की यॉटवरती सिद्धार्थनंच त्याला कोणताही व्हिडिओ कुणासोबतही शेअर करू नको अशा सूचना दिल्या होत्या. शेखरच्या या आरोपांमुळे आता झुबीन गर्गच्या मृत्यू प्रकरणामध्ये नवा ट्विस्ट आलाय. दुसरीकडे आसाम पोलिसांनी सिंगापूरहून झुबीन गर्गचा दुसरा पोस्टमॉर्टम रिपोर्ट मागवला होता. रिपोर्ट मिळाल्यानंतर शनिवारी तो झुबीनची पत्नी गरिमा सैकिया हिच्याकडे पाठवण्यात आला. सुरुवातीला रिपोर्ट स्वीकारल्यानंतर गरिमाईनं तो रिपोर्ट पोलीस अधिकाऱ्यांना परत केला. तिनं सांगितलं हे तिचं वैयक्तिक डॉक्युमेंट नाही, रिपोर्ट सार्वजनिक करण्याचा निर्णय पूर्णपणे तपास अधिकाऱ्यांचा असावा. सीआयडीच्या तपासामध्ये सत्य बाहेर येईल अशी अपेक्षा असल्याचं गरिमाईनं म्हटलंय. या सगळ्या घटनाक्रमामुळं झुबीन गर्ग याच्या मृत्यू प्रकरणाचं गूढ चांगलंच वाढलंय. पत्नीचा दावा आणि त्यानंतर साथीदार शेखर यानं केलेल्या आरोपांमुळं मॅनेजर सिद्धार्थवरचा संशय वाढलाय. सध्या सीआयडीकडून या घटनेचा तपास सुरू आहे. आसाम सरकारनं चौकशी करण्यासाठी एक सदस्यीय न्यायिक आयोगही स्थापन केलाय. सोबतच सीआयडीनं सिंगापूरच्या आसाम असोसिएशनच्या काही सदस्यांना सहा ऑक्टोबरपर्यंत हजर राहण्याची नोटीसही पाठवली आहे. या प्रकरणामध्ये आतापर्यंत चार जणांना ताब्यात घेतलं असून त्यांना चौदा दिवसांच्या पोलीस कोठडीमध्ये पाठवण्यात आलंय. या सगळ्या प्रकरणामध्ये आसाम सरकारवरही प्रचंड दबाव वाढलाय. झुबीन आसाममध्ये प्रचंड लोकप्रिय होता, त्यामुळं त्याच्या मृत्यूची चौकशी लवकरात लवकर व्हावी आणि खरं काय ते समोर यावं अशी मागणी होत आहे. पण झुबीन गर्ग आसाममध्ये एवढा लोकप्रिय का होता, त्याच्या मृत्यूची देशभरामध्ये एवढी चर्चा का होते ते बघू. झुबीन गर्ग हा फक्त त्याचं गाणं आणि म्युझिकमुळे लोकप्रिय नव्हता, तर तो त्याच्या सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक मुद्द्यांवरच्या भूमिकेसाठी आणि प्रस्थापितांच्या विरोधामध्ये थेट बोलण्यासाठी ओळखला जायचा. तो स्वतःला रेबेल आणि फायटर म्हणून घ्यायचा.
त्याची कलागुरु आर्टिस्ट फाउंडेशन नावाची संस्था होती. या संस्थेद्वारे तो समाजकार्यामध्ये सक्रिय होता. आसाममध्ये आलेल्या विनाशकारी परिस्थितीमध्ये त्यानं लोकांना कपडे, औषधं आणि देणग्या देण्याचं आवाहन केलं होतं. त्यानं त्याच्या कांचनजंगा या चित्रपटामध्ये ए पी एस सी भरतीतला भ्रष्टाचाराचा मुद्दा उपस्थित केला होता. त्याला आसामचा प्राईड असंही म्हटलं जायचं. तो कधी मजुरांसोबत रस्त्यांवरती जेवायला बसायचा, तर कधी भाजीवाला किंवा रिक्षावाल्याला मदत करायला पोहोचायचा. कोविडच्या वेळी जेव्हा दवाखान्यामध्ये बेडची कमतरता जाणवत होती, तेव्हा त्यानं गुवाहाटीतल्या आपल्या दोन मजली घराचं रूपांतर कोविड केअर सेंटरमध्ये करण्याची ऑफर दिली होती. झुबीन अनेक वेळा राजकारणी आणि मंत्र्यांवरती सार्वजनिक टीका करायचा. त्यानं एकदा आसामचे मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा यांच्यावर विनोदी पद्धतीनं वक्तव्यही केलं होतं. तो अल्कोहोलच्या वापराबद्दल उघडपणे बोलायचा. एकदा त्यानं म्हटलं होतं की त्यानं काही गाणी दारू पिऊन बनवली होती. त्याला त्याच्या साथीदारांनी अनेक वेळा वादग्रस्त वक्तव्य टाळण्याचा सल्ला दिला होता, पण मी स्वतःला रोखू शकत नाही असं तो म्हणायचा. मला कुणालाही खुश करायचं नाही अशी त्याची भूमिका होती. आसामच्या एका फेस्टिवलमध्ये हिंदी गाणं गाण्यावरून उल्फा या कट्टरतावादी संघटनेनं त्याला जीवे मारण्याची धमकीही दिली होती. पण झुबीननं ऐकलं नाही. म्युझिकला भाषा नसते, मला रोखणारी उल्फा कोण आहे अशी भूमिका त्यानं घेतली होती. केंद्र सरकारनं जेव्हा आसाममध्ये सी ए ए कायदा आणला होता, त्यावेळी त्या कायद्याच्या विरोधामध्ये झुबीननं प्रखर भूमिका घेतली होती. जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत आसाममध्ये सी ए ए लागू होऊ देणार नाही असं तो म्हणाला होता. त्यानं सी ए एच्या विरोधामध्ये अनेक आंदोलनं केली होती. त्यानं तयार केलेलं Don't Play Politics My Friend हे गाणं त्यावेळी आसाममधल्या अँटी सी ए आंदोलनाचं अँथम बनलं होतं. दोन हजार चोवीसमध्ये जेव्हा आसाम सरकारनं गुवाहाटीमध्ये एक फ्लायओव्हर बनवण्यासाठी झाड कापण्याचा निर्णय घेतला होता, तेव्हा त्या विरोधामध्ये सुद्धा त्यानं आवाज उठवला होता. त्याच्या आंदोलनामुळेच सरकारला हा आपला निर्णय रद्द करावा लागला होता. या सगळ्यामुळं झुबीन गर्ग हा आसाममध्ये एवढा प्रचंड लोकप्रिय होता. त्याची लोकप्रियता त्याच्या अंत्ययात्रेला झालेल्या लाखोंच्या गर्दीवरून दिसून आली. झुबीन गर्गच्या आसाममधल्या एवढ्या लोकप्रियतेमुळेच त्याच्या मृत्यूची एवढी चर्चा होते. मृत्यूचा तपास करण्याचा दबाव आसाम सरकारवरती आहे. सरकारनंही त्याच्या मृत्यूची योग्य चौकशी केली जाईल आणि सत्य बाहेर आणलं जाईल असं आश्वासन दिलंय. आता पोलिसांच्या चौकशीमध्ये आणखी काय खुलासे होतात, झुबीन गर्गचा मृत्यू अपघात होता की एक हत्या होती हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.